न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरातील नॉर्दर्न ब्रँच येथे दशक्रिया विधी ठिकाणाचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या विकास निधीतून तर माजी नगरसेवक दीपक चव्हाण यांच्या संकल्पनेतून आणि माजी नगरसेविका वैशाली चव्हाण यांनी निधीसाठी केलेल्या पाठपुराव्यातून भव्य दिव्य विकसित घाट साकारण्यात येणार आहे. या कामाचे भूमिपूजन भाजपा तालुकाध्यक्ष दीपक अण्णा पठारे यांच्या हस्ते तर नानासाहेब शिंदे, माजी नगरसेवक रवी अण्णा पाटील, माजी नगरसेवक दीपक चव्हाण, माजी नगरसेविका वैशाली चव्हाण, शरद नवले, रुपेश हरकल आणि परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आले.
मया देवी ग्रहणं श्री परमेश्वरी ओम भूर्भुवः श्री अखंड चंदनं दिव्यं चंदन गान्ध्याढ्य मनः विलेपनं कुरु श्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां मा गन्धाक्षतं पुष्पं समर्पयामि। दूसरी प्रसाद दीजिए। ओम चंद्रमा मनसो या चक्षुः सूर्यो अजायतः प्राणस्य मुखात्।
यावेळी बोलताना दीपक चव्हाण यांनी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांचे आभार मानले. तर भाजपा तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे यांनी दीपक चव्हाण आणि वैशाली चव्हाण यांच्या कामाचे कौतुक केले.
माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्ष दीड वर्षापूर्वी साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की दशक्रिया विधी घाटासाठी तुम्हाला जी काही निधी लागेल तो आम्ही तुम्हाला देऊ. आता त्यांनी त्यांचा शब्द पाळून आम्हाला सुमारे 70 लाख रुपये या दशक्रिया विधी घाटासाठी उपलब्ध करून आता हे काम सुरू होत आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक तर shrirampur शहरामध्ये एवढं मोठं काम होत आहे, हे साहेबांचे आम्ही सर्व भागाच्या वतीने साहेबांचे मनापासून धन्यवाद मानतो.
आपल्या सर्वांचे आवडते नगरसेवक दीपक चव्हाण आणि आमची या भगिनी वैशालीताई चव्हाण यांच्या माध्यमातून ह्या दहाव्याच्या ओट्याचं सुशोभीकरण इथं होतं आहे. अतिशय मोठं काम या दोन्ही नगरसेवक मंडळींनी केलेलं आहे. नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद DPDCच्या निधीमधून 70 लाखाचा हा निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्याचं काम आज सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे दीपकराव आणि आमच्या वैशालीताई अनेक कामं ह्या भागामध्ये ते करतायत आणि सातत्याने जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते तत्पर असतात.
आणि आज खऱ्या अर्थाने जी गरज होती लोकांना दहाव्यावरच्या ओट्यावर आल्यानंतर तिथं बसण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि आमच्या महिला भगिनींना त्यांचे वस्त्र बदलण्याची, वल्ले वस्त्र झाले ते बदलण्याची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था आज दीपकरावनी त्यांच्या माध्यमातून इथं केलेली आहे. म्हणून मी त्यांना सर्व श्रीरामपूरच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो आणि अशीच विकासाची कामं आपण करत राहा अशा शुभेच्छा आपल्याला देतो.
श्रीरामपूरमध्ये होणाऱ्या भव्य दिव्य विकसित दशक्रिया विधी घाट येथे शिवलिंग आकाराची पाण्याची टाकी, भव्य प्रवेशद्वार, बसण्यासाठी आसन व्यवस्था, जेवणासाठी स्वतंत्र शेड, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्नानगृह आणि चेंजिंग रूम, स्नानघाट, पेविंग ब्लॉक आदींची सुविधा करण्यात येणार आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.